हॅलो,
हा हॅलो.
दुकानदार बोलताय का?
टकाटक कलेक्शन मधून बाबूराव बोलतोय, बोला.
अहो बाबूराव, काय तुमच्या दुकानात साड्या वाईट चांगल्या चांगल्या ठेवत जा.
आणि काय झालंय आमच्या साड्याला?
काय अहो ती पोरं मला पाहिजे तसली साडी पण दाखवा नाही ती.
अहो तुमच्या समोर आमची पोरं आलात तर ढिगारा लावते तो, आणि तुम्हाला कसं काय नाही आवडली साडी?
अहो मस्की त्यांनी भारी भारी साड्या दाखवलेल्या कुंदनाच्या ह्याच्या मस्की चांगल्या चांगल्या साड्या दाखवलेल्या, पण मला पाहिजे तशी नाही ना मिळाली.
अहो मग तुम्हाला साडी तरी कसली पाहिजे हो?
अहो साडी कसली पाहिजे म्हणजे, पण मला पाहिजे तशी नाही ना दाखवली तुमच्या पोरांनी. कशाला ती पोरं कामाला ठेवलेत तिथं?
अहो नवीन माल आलेला दाखवला असं ना तुम्हाला सगळ्यांना, असं कसं बोलावलं तो मॅडम तुम्ही?
अहो कुठं नवीन माल आलेला आहे, चार पाच दुकानं पालथी घातली तेव्हा तुमच्या दुकानात सहावी आली, तर कशाचं काय तुमच्या बी दुकानात ती साडी मिळा नाही मला.
अहो नवीन नवीन माल आपल्या अगोदर दुकानात येतोय, तेव्हाच तुम्हाला माल दाखवला असेल पोरांनी, तुम्ही असं कसं बोलायला तो?
काय तुमचं दुकान आणि काय बाबूराव तुम्ही, अहो मला पाहिजे तशी साडी नाही ना मिळाली.
अहो पण नक्की कसली साडी पाहिजे ते तर सांगा ना तुम्ही.
अहो मला गुलाबी साडी पाहिजे होती हो.
गुलाबी साडी?
हा गुलाबी साडी हाय होती का तुमच्या दुकानात? मरणाच्या साड्या बघितल्या पण गुलाबी साडी तुमच्या दुकानातच नाही भेटली.
अहो एवढ्या मोठ्या साड्यात आणि तुमचं काय घोडं अडलं त्या गुलाबी साडीवर?
अहो गुलाबी साडी म्हणजे मला पाहिजे, मला लागते गुलाबी साडी.
आणि कशाला लागते तुम्हाला गुलाबी साडीच?
कशाला लागते म्हणजे ती नाही का आता नवीन गाणं आलं इंस्टाग्राम वर, ती गुलाबी साडी आणि लाली लाल लाल राजा दिसते मी भारी, ती फोटो माझा काढ, ती गाणं नाही आलं.
कोणतं हो? कोणतं? नाही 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 गाणं, हा गाणं बरोबर मानला तुम्ही, पण तुमचे ल- चुकायला लागले म्हणण्यामध्ये. तसं नाही ते गाणं, मी सांगतो मला असं गाणं आहे ते.
मग कसं आहे? हा
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
हा तसं तसंच आता बाबूराव तुम्हाला बी जमतंय की चांगलंच. हा तसंच गाणं आहे हा.
अहो आवाज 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 भारी का माझा?
पण अहो बाबूराव आता काय तुमच्या आवाजावरच मी झाली ना फिदा. आता मी काय म्हणते या, बघा ना तेवढी दुकानात असली तर गुलाबी साडी तेवढी.
अहो आल्यात ना मग सध्याला साड्या त्या. तुम्ही काय जरा थोडं लवकर आलता तर आज माल आलाय नवीन साड्याचा, गुलाबी साड्याचा.
काय लबाड बोलताय, मी अख्ख्या दुकान तुमचं पालतं घातलं तरी तुमची पोरं मला साड्या दाखवण्यात ती पहिली कामावून काढा. मी तुमच्या दुकानात येते, तुम्हीच तुमच्या हाताने मला साडी दाखवा आता.
अहो ऐका ना, काय झालं माहिती का?
हा
त्या लमाट्या साड्या आणल्या होत्या म्या, लमाट्या साड्या आणल्या म्या, पण काय झालं ते ट्रेंड लय जो जोरदार चालू आता, नुसत्या रील्सच बनवायला लागल्या पोरी सगळ्या, गुलाबी साडी गुलाबी साडी.
हा लय बायांनी नेल्या असतील ना हो साड्या, लय बायांनी नेले ना.
अहो मग तेच तेच सांगायला ना मग तुम्हाला लय साड्या नेल्या त्या.
अहो मग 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 मी बी तुम्हाला तेच सांगायला लागली हो, नाही तर फोन करायचं काय काम नव्हतं तुम्हाला, मी फोन बी नव्हती करणार. पण म्हणलं कसं आहे आता सगळ्या बायांनी पोरींनी साडी घालू घालू फोटो फोटो व्हिडिओ व्हिडिओ काढले आणि मीच मागं राहिली बघा.
हा.
आता नवऱ्याच्या मागं लागून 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 दोन हजार रुपये घेतलं पण ती साडीच मिळा नाही मला.
अहो ते गाणंच एवढं गाजलंय ना, लय साड्या ऐकल्या मी आता, मरणाच्या साड्या ऐकल्या, तुम्हाला काय सांगावा.
बर ते जाऊ द्या, बोलण्यात येळ घालवण्यापेक्षा मला तेवढी साडी कधी दाखवता ती सांगा, का घरी आणून देता?
तुम्ही काय करा, तुमचा पत्ता पाठवून द्या मला, मी तुमच्या घरपोच साडी आणून देत होती.
पण चांगले आहेत का साड्या?
अहो गाण्यासारखी साडी म्हणतो तर गाणं कसं आहे हो एकदम नंबर एकच.
अहो ऐका की बाबूराव, सगळ्या बायांनी आता व्हिडिओ फोटो काढल्यात का नाही, त्यांच्यापेक्षा ना माझाच मागणं फोटो व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे, अशी साडी द्या मला.
हा मग काय करतो, त्याच्यामध्ये एक नवीन पॅटर्न आलाय ते तुम्हाला आणून देतो.
हा नाही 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 नवीन नको, ती लाली लाल गुलाबी साडी नाही का तीच आणून द्या मला, गुलाबी साडी.
अहो तीच साडी पण त्याच्यावरती डिझाईन जरा वेगळी भारी मधली आली, ती तुम्हाला पहिल्यांदा आणून देतो असं म्हणालो मी.
बघा नाही तर मग मी पडायची परत ना खाली कुठं तरी, माझा कोण व्हिडिओ बघणार नाही.
अहो असं म्हणू नका, तुमचा व्हिडिओ डायरेक्ट मिलियनला जाणार आहे, मला हे लक्षात घ्या.
काय काय?
मिलियनला गेला पाहिजे तुमचा व्हिडिओ, दहा लाख लोकांनी बघितला पाहिजे, अशी साडी आणून देतो तुम्हाला.
अहो मिलियनला नाही हो, नुसता चांगला दहा पंधरा मिलियनला गेला पाहिजे.
हा चालतंय, तुम्हाला आणून देतो बास का, पण अं, हजार रुपये जास्त चार्ज लागेल बरं का, साडी बी तशीच आहे आपली.
नाही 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 हजार रुपये कशाला, सगळ्या बायांनी पाचशे रुपयाचं साडी घेऊन फोटो व्हिडिओ काढले तर तुमचा असला कसला रेट हो?
अहो मग त्यांना पाचशेत दिली, तुम्ही मला हजार द्या ना, मी घर पोच देतो ना तुम्हाला आणून ती साडी.
नाही नाही आता कोणत्या साडीला इचरत बी नसेल, कारण की आता पर्यंत लय पोरींनी पोरांनी हे का नाही साड्या नेऊन नेऊन फोटो रील्स काढून टाकलेले ते, मीच मागं राहिली, त्यामुळे आता तुम्ही पाचशेत बी नाही मला अडीचशेतच साडी द्यायला पाहिजे.
अहो काढल्यात. अहो बरोबर आहे, सगळ्यांनी व्हिडिओ काढलेत, पण गाणं ट्रेंडिंग मध्येच आहे ना आणू अजून, असं कसं बोलायला तुम्ही?
आ मग असलं तरी मला काय करायचं, पण काढले ना आता सगळ्यांनी रील्स, मीच राहिली तेवढी, आता मला साडी लवकर आणून द्या.
बरं काही काही लोड घेऊ नका, तुम्हाला घरपोच आणून देतो साडी, नाही तर दुकानात यावा आणि सहाशेला घेऊन जावा.
बर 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 वाट पाहते, लवकर आणून द्या. ठेवू का मग?
हा चालतंय चालतंय, ठेवू का मग?
हा हा.